Sachin chavhan यांचा विदेशात गौरव. यवतमाळ जिल्ह्यातील चिल्ली इजारा गावचे Shetakari putra सचिन देवी सिंग चव्हाण यांनी संपूर्ण गाव आणि जिल्ह्याचे नाव उज्ज्वल केले आहे. औषध निर्मिती क्षेत्रातील भारतातील सन फार्मा कंपनीत उत्कृष्ट कामगिरी केल्याबद्दल त्यांचा Singapore मध्ये आंतरराष्ट्रीय व्यासपीठावर विशेष सन्मानचिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. Sachin chavhan यांनी औषध निर्मिती क्षेत्रात केलेल्या सातत्यपूर्ण परिश्रमांमुळे, नव्या तंत्रज्ञानाचा वापर करून साधलेल्या उल्लेखनीय यशामुळे त्यांना हा मानाचा पुरस्कार मिळाला आहे. या आंतरराष्ट्रीय सोहळ्यात विविध देशांतील नामांकित व्यक्ती उपस्थित होत्या. या व्यासपीठावर Sachin chavhan यांना मिळालेला सन्मान हा केवळ त्यांचा वैयक्तिक अभिमान नसून तो संपूर्ण गाव आणि महाराष्ट्राचा सन्मान आहे. त्यांच्या यशामुळे आजच्या तरुणांना स्पष्ट संदेश मिळतो: मेहनत, सातत्य आणि चिकाटीने कोणत्याही क्षेत्रात जागतिक स्तरावर पोहोचता येते. चिल्ली इजारा गावातील हा मुलगा Singapore पर्यंत पोहोचून जे यश मिळवतो ते प्रत्येक तरुणासाठी प्रेरणादायी ठरले आहे. Sachin chavhan यांचे मराठी नाईन न्यूजतर्फे मनपूर्वक अभिनंदन.